नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही होडी घेऊन खोल पाण्यामध्ये कालवे काढण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, खोल पाण्यामध्ये दगड सुकलेले आहेत आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्ही होडी वापरणार आहोत, कारण लांबचा प्रवास आहे आणि त्या ठिकाणी मोठी कालवे भेटतील. मित्रांनो, आज कालवे काढण्यासाठी मया आणि सुशील दोघे जण आले आहेत, कारण ही कालवे आपण काढू आणि बोटीवरती जाऊन त्याची रेसिपी बनवू. बोटीची साफसफाई चालू आहे आणि साफसफाई करून झाल्यानंतर आम्ही कालवे काढायला चाललो आहोत. आज ॲशनर पण आला आहे, मोठ्या बहिणीचा मुलगा ॲशनर आहे आणि त्यालासुद्धा आम्ही घेऊन चालले आहोत. आज वारा काहीच नाही, एकदम निवांत आहे, त्याच्यामुळे होडीमध्ये जाण्यासाठी कुठलाही त्रास होणार नाही. जर वारा असता तर ॲशनरला मी घेऊन गेलो नसतो, कारण तो अजून छोटा आहे, लहान आहे तो अजून. चला होडीमध्ये. मया पुढून होडी चालवतोय आणि सुशील बसलाय मागे. ॲशनर मजा येईल, एक्सायटेड आहे. मित्रांनो, सकाळचा नजारा बघा, सकाळच्या सात वाजलेत आणि सूर्य वरती आलेला आहे. छान नजारा आहे. आपण आता कालवे काढायला चाललो आहोत आणि कालवे काढण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, कारण आपल्याजवळ दोन कोयते आहेत. दोन कोयत्याने आपण फटाफट कालवे काढू आणि त्याच्यानंतर रेसिपी बनवायला जाऊ बोटीवरती. बघा मित्रांनो, समोर दगड आहे आणि त्याच दगडावरती आपण कालवे काढणार आहोत.
मित्रांनो, आता आपण दगडाच्या एकदम जवळ आलो आहोत आणि बघा या दगडावरती तर सर्व कालवच आहेत, अख्खा दगड भरलेला आहे. बस माझ्या होडी पेकव. बघा मित्रांनो, कालूची साईज बघा काय आहे, एकाच ठिकाणी पंचवीस ते तीस कालव दिसतात. मजा येईल जाम.
असणार उघडी मी.
यासना होडीमध्ये रे, यासना आता होडीमध्ये बसणार आहे. सुशील आणि मया या ठिकाणी कालवे फोडतील. सुशील ये तर तुम्हाला दाखवतो कसं कालवे फोडायचं. मित्रांनो बघा, कालवे फोडण्याची सोपी पद्धत तुम्हाला दाखवतोय मी. बघा, हे मोठं कालव आहे, भरपूर कालव आहेत आणि याच्या आपल्याला मागच्या भागाजवळ मारायचा आहे. इथे मोठा गोला असतो आणि तो खराब नाही झाला पाहिजे, कमी भाग असतो या ठिकाणी आणि इथे मेन भाग असतो, त्याच्यामुळे आपण पाठीमागून कालव फोडणार आहोत. अरे बापरे, साईज बघा काय आहे कालवाची.
अरे बाबा,
मजा येईल, मजा येईल आज कालवं खावायला जाम मजा येईल. असे गोले भेटले पाहिजे, फुल साईज आहे आणि कालवं भरपूर आहेत. आणि हे कालवं ठेवायला आपण एक बास्केट आणलेलं छोटेसं. चला मित्रांनो, धमाल. मित्रांनो, आता पाणी भरती लागेल आणि सर्व कालवं पाण्याखाली जातील, त्याच्यामुळे आपल्याला घाई करायची आहे कालवं काढायला. आणि गोले सर्व भारी आहेत, सगळे एकदम मोठे मोठे पीस आहेत, त्याच्यामुळे कालवं फोडायला पण मजा आली जाम. कालवावरती कालवं चढलंय, एवढी कालवं आहे. बघा मित्रांनो काय कालव आहे, सुपर साईज आहे कालवाची. मायाला एक फोडता फोडता माझी बरीच फोडून झालेली आहे. चेपरी रहने दे, वो बाद में सब कर सकते हैं, तुम जार भर रहे ना, तुम लोग को ज़्यादा टाइम नहीं मिलेगा. बघा एक एक कालवची साईज खूप मोठी आहे. समुद्राला भरती सुरू झालेली आहे आणि आता बघा दगड पाण्याखाली जायला लागलाय. थोडेसे जर लवकर असतो ना तर खूप कालव भेटली असते आपल्याला. मैं लावू एक एक पहिले एक. बघा एकाच दगडावरती वाटते आपलं काम होणार आहे. मैं मैं घूम इधर से तेरा भी दिखाओ रे.
इसमें नहीं था.
समुद्राचा जसा पाणी भरतो ना तसे आपल्याला पण घाई करायला लागले, कारण कालू आता पाण्याखाली जातात. दाखव सात मिनिट.
या ठिकाणी कसं मित्रांनो, सर्वांना यायला जमत नाही, होडीशिवाय इथे माणूस पोचू शकत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणची कालवं इतर ठिकाणापेक्षा जास्त मोठे आहे. छोट्या कालूमध्ये पण मोठा गोला निघतोय आणि त्याच्यामुळे कालवे काढायला जाम भारी वाटतंय. ए लंबा साईड नको, छोट्याच दगडावरती आपलं काम झालंय. लेन्स पाणी उडलं. ॲशनर बघा मित्रांनो, बसून मजा घेते आमची. ॲशनरला सुद्धा मासेमारीची खूप आवड आहे, पण तो लहान आहे त्याच्यामुळे मी त्याला कुठे घेऊन जात नाही. अशा ठिकाणी लहान मुलांना आणणे घातक आहे, खतरनाक आहे, त्याच्यामुळे तुम्ही घेऊन जाऊ नका. आता वातावरण एकदम निवांत आहे, समुद्राचं पाणी शांत आहे, त्याच्यामुळे त्याला आणलं आहे.
बघा
आता तुझ्या.
मित्रांनो बघा, एकूच डगरामध्ये कवर कालो भेटला बघा, जाम कालो, एक नंबर.
मित्रांनो आता आम्ही कालवे काढून किनाऱ्यावरती आलो आहोत आणि बघा आजची कालवे मस्त मोठी मोठी कालवं आहेत. आणि आता ही साफ करायला लागते. याच्यामध्ये बघा दाखवतो तुम्हाला एक, याच्यामध्ये अशी शिपी असते. हे बघा, हे कालव फोडल्यानंतर जे दगडाचे तुकडे आहेत ते असे बारीक बारीक तुकडे असतात, ते आपल्याला साफ धुवून घ्यायचे आहेत, नाहीतर हे तोंडामध्ये गेले की खायला एकदम घाण वाटते. आणि आज आपण ॲशनला पण नेला होता. ॲशनर कसं वाटला?
मला वाटलं.
ॲशनरला पण मजा आली. तो कधीपासून मागे लागला होता की मना पण यायचं मना पण यायचं, तर आज निवांत होते त्याच्यामुळे त्याला घेऊन गेलो होतो. आता ही कालवे साफ करू आणि लगेच आपण रेसिपीला सुरुवात करू बोटीवरती. बस बंद कर. मित्रांनो आता आपण कालवे फ्राय करणार आहोत, बोटीवरती कालवे फ्राय. आणि त्याच्यासाठी साहित्य बघा काय काय लागणार आहे. आलं आहे, लसूण आहे, कांदा आहे, कोथिंबीर, मिरची, बटाटे, टमाटर आणि थोडासा कढीपत्ता आहे. त्याच्यानंतर आपली सर्वात महत्त्वाची इन्ग्रेडियंट म्हणजेच कालवे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. एक पॅन घेतलेला आहे आणि गॅस चालू केलेला आहे. बोटीवरती कालवे फ्राय आपण करणार आहोत. मित्रांनो आता सुरुवातीला आपण कढीपत्ता टाकणार आहोत, त्याच्यानंतर कांदा, लसूण टाकलेलं आहे, अजून नाही
अद्रक.
टाकणार पडतं. मित्रांनो आता आपण कालवे टाकणार आहोत. कालवे एकदम स्वच्छ केले आहेत, त्याच्यामधून सर्व जो बारीक कालवांच्या शिपी असतात ते काढलेले आहेत. बघा कालवे काय भारी आहे. बघा मित्रांनो, खापरी आता भरलेली दिसेल आता. बोले का नाही ऑइल घेतलं. बस क्या करना है, पकड़ना क्या करने का वो खाली ऐसे दिखाया ना और थोड़ा डाल दिया.
मित्रांनो, आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी हळद टाकणार आहोत. कालवामधून आता सर्व पाणी आटून गेलेलं आहे आणि आपले कालवे पूर्णपणे तयार झालेले आहेत. कालवा पण मस्त शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करू आणि कोथिंबीर टाकू. बस बंद कर, बंद कर. मित्रांनो, आता कालवे फ्राय झालेले आहेत आणि कालवे फ्राय खाण्यासाठी आम्ही तांदळाच्या भाकरी आणले आहेत. दोन तांदळाच्या भाकरी आहेत आणि आता आपण कालवे खाणार आहोत. ॲशनर पण आला आहे बोटीमध्ये, तर ॲशनर घे दोन. सुशील तुला पण घे. कसं लागते ॲशनर? जोरात. कडक. आपण आता बोटीवरती आहोत आणि समुद्राला पण भरती लागलेली आहे. मित्रांनो, आज ॲशनर आलाय आणि ॲशनरला कधीपासून बोटीवरती आणायचं होतं आणि आजचा दिवस तर एकदम चांगला आहे, हवा पण नाही आणि समुद्राच्या लाटा सुद्धा नाही, त्याच्यामुळे एकदम आरामामध्ये ही आम्ही कालवे काढली आणि बोटीवरती येऊन फ्राय केली. आता ॲशनर खातोय आणि मजा घेतोय. मासे खाण्याची ॲशनरला पण खूप आवड आहे.
मित्रांनो, ही कालवे काढण्यासाठी सुशील आणि माया दोघांनी भरपूर मेहनत केली. ते स्वतः पण कालवे काढण्यासाठी होते आणि मेहनत केली की मासे खायला खूप भारी लागतात. मेहनतीचे फल नेहमी गोड असते. आता बोट तरंगणार, त्याच्यानंतर आम्ही बोट आमच्या शिंग्यावरती म्हणजे कुटावरती नेऊन ठेवणार, त्याच्यानंतर घरी जाऊ. भारी मित्रांनो, खूप मजा आली आज. आणि बोटीवरती कालवे फ्राय तर छान लागतात, एकदम भारी. तर या सर्वांनी जेवायला. आम्ही आता जेवतो आणि त्याच्यानंतर बोट खोल खोल पाण्यामध्ये नेऊन ठेवणार आहोत. मित्रांनो, आता कालवे फ्राय केले होते ती खाऊन झालेले आहेत, आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही बोट काढणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कालवे काढायची पद्धत कशी वाटली, आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आज मित्रांनो ॲशनल सुद्धा आला होता आणि ॲशनलला पण खूप मजा आली. आली ना मजा?
जाम मजा आली.
ॲशनल सांगते जाम मजा आली. तर मित्रांनो, अशीच बोटीवरती आम्ही खूप मजा मस्ती करत असतो. काम पण भरपूर असते, पण तरीसुद्धा त्या कामामधून आम्ही एन्जॉय पण करतो.
एक नंबर.
चला मित्रांनो, भेटूया लवकरच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
Take care.